या मतदारसंघातल्या उमेदवारांकडून मतदारसंघाच्या विकासाबाबत कोणते दावे केले जात आहेत आणि मतदारांना ते कोणती आश्वासनं देत आहेत ते बघूया.
अकोला लोकसभेमध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून असेल, इरिगेशनचे प्रोजेक्ट असतील, गव्हर्नमेंटच्या लोकहिताच्या सगळ्या योजना ज्या शेवटच्या घटका घटकापर्यंत, अंत्योदयापर्यंत त्या पोचतील, याकरिता खूप चांगल्या प्रकारे सगळ्या पक्षाच्या वतीने, सरकारच्या वतीने कामं चालू आहेत. यामध्ये भविष्यामध्ये जे कामं चालू आहेत त्यामध्येच गव्हर्नमेंटचे अनेक जे कामं चालू आहेत त्यासोबत डी पी आर चालू आहेत, सर्व्हेस चालू आहेत. अजून नॅशनल हायवेचं लोकसभेमध्ये पोटेन्शियल आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारने काही नॅशनल हायवे भविष्यामध्ये आपल्या लोकसभेमध्ये ॲड करण्याकरिताही कामं केलेली आहेत. काही प्रस्तावित रेल्वे ओव्हरब्रिज आहेत, काही अंडरपासेस आहेत. नवीन एक जो माननीय देवेंद्रजींनी नदीजोड प्रकल्प आणला आहे, त्यामुळे या लोकसभेमध्ये भविष्यकाळामध्ये एक चांगली क्रांती होणार आहे.
अकोला जिल्ह्याचा विकास हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमच्यासाठी. या पहिले जिल्ह्यातली शेती, शेतकरी हा समृद्ध करायचा, त्याच्या माध्यमातून agriculture बेस्ड म्हणजे शेती आधारित जे काही इंडस्ट्री आहे ती डेव्हलप करायची. या दोन्ही डेव्हलप केल्याशिवाय निश्चित या गावाची प्रगती होणार नाही, कारण की इथचा सगळ्यात मोठा तो बेस आहे. मग त्याच्यानंतर इथं कोचिंग म्हणजे विद्यार्थी अकॅडमिक सेंटर खूप चांगलं आहे अकोला, एज्युकेशन असेल ते असेल तर त्याची डेव्हलपमेंट. हेल्थ खूप मोठं सेक्टर आहे अकोल्याचा. अकोल्याचे जे हॉस्पिटल्स हॉस्पिटलची हे आहे ते आजूबाजूचे परिसर आज पण अकोल्यात अमरावती, यवतमाळ, बुलढाणा दुरून दुरून पेशंट येतात, तर तो हब कसा काय डेव्हलप करायचा ह्या सगळ्या गोष्टी इथे करायचा. अकोल्याला चांगली नदी आहे काही, तर ती नदी कशी डेव्हलप करायची, तिचं पाणी कसं रोखायचं, तिचं बँकिंग कसं करायचं, तिथं sports येऊ शकतात का, वॉटर sports कॉम्प्लेक्स येऊ शकतात का, हे असं सगळं करावं लागणार आहे.
कापूस, सोयाबीन याचे भाव स्थिर झाले पाहिजेत. आम्ही असं म्हणतो की कापसाला आठ हजार आणि सोयाबीनला तीन हजार हे भाव इथे असणारे असले पाहिजेत. त्याच्यासाठी आम्ही लढणार, भांडणार. दुसरं जे आहे, इथे पल्सेस म्हणजे कडधान्य आणि कापूस हा मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यावरती आधारित असणारी इंडस्ट्री या ठिकाणी आली पाहिजे. तिसरा जो आहे तो अकोला शहरा अकोला जिल्हा असं बघितला शहरामध्ये येतो, त्याला एकमेकाला जोडण्यात नाही, ते एक रिंग रोड करणं हे महत्त्वाचं आहे. आणि तो रिंग रोड इस्टॅब्लिश झाला तर शहरामधली ट्रॅफिक ही प पच ही फार मोठ्या प्रमाणात कमी होईल, तर कधी डा बाहेर बाहेरच्या बाहेर डायव्हर्ट होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्या असणाऱ्या पाण्याचा प्रश्न आहे, शहरातल्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, त्यामुळे अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही मुद्दे केलेले त्या हा भाग आहे.